हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या गरोदरपणामध्ये माझं घर मी कसं मॅनेज करते, माझ्या कामांचं नियोजन कसं आहे, तर त्या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि खूप ताईंच्या कमेंट होत्या की तुझा रोजचा मेकअप दाखव, मला तो व्हिडिओ बनवायचाच होता, तर आज मी बनवणार आहे. आणि इथे आता माझी आंघोळी वगैरे झाली, तर सहसा माझी आंघोळी झाल्यानंतर मी नॉर्मल बेसिक मेकअप करत असते. पावडर, गंधक किंवा केस विंचरणं हे तर करतच असते, पण आज थोडासा वेगळा तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आता मेकअप करायच्या आधी इथे मी मॉइश्चरायझर लावून घेते चेहऱ्याला. माझी ड्राय स्किन असल्यामुळे मला डॉक्टरने दिलेला मॉइश्चरायझर मी यूज करते, नाहीतर तुमच्या खूप जणींच्या कमेंट येतात की तू कोणतं मॉइश्चरायझर वापरते, तर तुमच्या स्किनला सूट होईल ते तुम्ही वापरत जा. आणि आता मी फेअर अँड लवली लावून घेतली, जी कोणती क्रीम आपण लावतो तर ती लावून घ्यायची. ती लावून झाल्यानंतर मग इथे कॉम्पॅक्ट पावडर मी लावून घेते. आता आहे मेकअप म्हणून तो मेकअप लावते, नाहीतर रोज पॉन्ड्स पावडर मी लावत असते. आता इथे तिसरी स्टेप ब्लश मॅट पावडर मी लावून घेते. मी मेकअप किट घेतलं होतं, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत, वेगळं असं सिंगल कोणतीच गोष्ट घेतलेली नाही आहे. किटमध्येच ह्या गोष्टी आले तर त्या लावते. आता आय शॅडो लावून घेते. आता मी घातला आहे ड्रेस माझा ऑरेंज कलरचा, तर त्या कलरला सूट होईल असा आय शॅडो मी माझ्या डोळ्यांना लावून घेते. तीन चार आय शॅडो त्याच्यामध्ये आहेत. आणि आता इथे मॅट लिपस्टिक लावून घेते. रिऑनची माझ्याकडे लिपस्टिक आहे, मी त्याच वापरते, मला आवडतात त्या. तर त्यातल्या माझ्याकडे तीन लिपस्टिक आहेत. तर पिंक कलरची मी घरी असते त्यावेळेस लावते आणि काजळ तर मी रेग्युलर लावतच असते, काजळशिवाय मला जमत नाही, मला रेग्युलर काजळ लागतं. आता पुढची स्टेप आयलायनर. तर आयलायनर मी रेग्युलर घरी लावत नाही, कारण की डोळ्यांच्या वरून माझे डोळे काळे झालेत, त्याच्यामुळे जर हेवी मेकअप केलेला असेल किंवा कुठेतरी जायचं आहे त्याच वेळेस लावते, नाहीतर रेग्युलर नाही, काजळ फक्त रेग्युलर लावते. आता आयलायनर लावून झाल्यानंतर ते थोडंसं सुकून देईल आणि सुकल्यानंतर आता मी टिकली लावून घेते. तर टिकली आपली रोजची घरची रेग्युलरची ती लावते, छोटीशी चॉकलेटी कलरची अशी टिकली मी लावत असते. आता आयलायनर सुकल्यानंतर लास्ट मेकअप राहिला आहे तर तो म्हणजे मस्कारा, तर तो लावते. तो सुद्धा रेग्युलर घरी लावत नाही, घरी रेग्युलर फक्त लिपस्टिक, काजळ, पावडर, क्रीम ह्याच गोष्टी लावते. आणि आज तुम्हाला दाखवण्यासाठी थोडासा जास्त मेकअप केला आहे. तर आता मेकअप वगैरे माझा झाला आहे आणि सकाळची आता जी कामं असतात तर त्यांची आवरावर चालू आहे.
आता हॉलमधली मी आवराआवर करते. तर हॉलमध्ये खूप सारी धूळ मिट्टी येत असते, कारण की समोर रस्ता आहे आणि रस्ता असल्यामुळं धूळ मिट्टी घरात येणं साहजिकच आहे. तर आता ते साफसफाई करून घेते. घरामध्ये आपली लहान मुलं असले की घरामध्ये पसारा भरपूर होत असतो. त्यांची वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल इकडे तिकडे पडलेले असतात किंवा कोणतंही साहित्य त्याने घेतलं की ते इकडे तिकडे असं टाकून त्यांच्या खेळण्यामध्ये ते मग्न असतात. तर त्यांची आवराआवर करावी लागते. तर आता हा जो स्टोरेज स्पेस तुम्ही पाहताय तर तो मी पूर्णपणे रुद्राला दिला आहे. Notebook, books, pen, pencil, eraser वगैरे ह्या सगळ्या तिच्या स्कूलच्या काही वस्तू असतील तर ते ठेवण्यासाठी. आणि फक्त एक कप्पा मी माझ्यासाठी ठेवला आहे, माझा मेकअप त्याच्यामध्ये मी ठेवून दिला आहे. आणि बाकी हे नेहमीचं जे यूज करणारं प्रोडक्ट आहे तर ते वरती सगळं ठेवलं आहे आणि ते आता व्यवस्थित लावून घेते. ते सुद्धा ती घेतले की इकडे तिकडे हात लावते, मिररला कसले घाण हात लावते, मग तो रोज सकाळचा मी तो साफ करून घेते. आणि आता हॉलमधले बऱ्यापैकी साफसफाई झाले आणि आता आले बेडरूममध्ये. तर बेडरूममधले हे ब्लँकेट वगैरे सगळं व्यवस्थित ठेवते. आज बेडशीट चेंज करणार आहे. आठ दिवसानंतर मी बेडशीट चेंज करते. चार दिवसानंतर करायचे, पण आता ऊनसुद्धा बाहेर इतकं पडत नाही, त्याच्यामुळे मग आठ दहा दिवसानंतर काढते. तर आता हे सगळं आधी काढून घेतल्यानंतर दुसरे बेडशीट टाकून घेतले. बेडशीट टाकून झाल्यानंतर मग जे काही कपडे वगैरे धुवायचे असतील तर ती मशीनला लावणार आहे. सर्वांनाच तुम्हाला माहिती असेल की आम्ही मशीन घेतले, वॉशिंग मशीन. तर खूप काम माझं सोपं झालं आहे आणि भरपूर वेळसुद्धा मला भेटतो. असं वाटतं की मशीन ही आधीच घ्यायला पाहिजे होती, पण आम्हाला हे असं तीन तीन वर्षांनी फिरावं लागतं, त्याच्यामुळे जास्त सामान काही घेतलं नव्हतं अजूनपर्यंत. पण ह्या पोस्टिंगला आल्यापासून माझं सामानसुद्धा भरपूर झालं आहे. नाहीतर आम्ही दोन बॉक्सा घेऊनच फिरायचो. जितकं दोन बॉक्सामध्ये सामान बसेल तितकंच सामान घ्यायचं आणि जायचं. नेमकंच लागणारी भांडी कुंडी कपडे बस इतकंच. तर आता ही मशीन आम्ही वॉशिंग मशीन नवीन घेतलेली, मी दाखवली नव्हती, तर तुम्ही पाहू शकता. आणि भरपूर खरं सांगते खूप काम सोपं झालं आहे. म्हणजे मशीन लावायची, ती आपले त्याचे कपडे धुते, बाकी मी माझे दुसरे कामंसुद्धा करू शकते. आणि ही ॲटोमॅटिक एल जीची मशीन आहे. कमेंट कोणीतरी केली होती की किती के जीची, तर आठ के जीची आहे. आणि ती आता तिचे कपडे वॉश करते, तर तोपर्यंत मी माझं kitchen वगैरे आवरून घेते. आणि सकाळची नाश्त्याची भांडी वगैरे ती साफ करून घेतली होती. नाश्तासुद्धा आज मी तुम्हाला काही दाखवला नाही. नाश्ता पोहे बनवले होते, त्याच्यामुळे ती काही रेसिपी मी तुम्हाला शेअर नाही केली. आणि आता ही धुतलेली भांडी मांडणीवरती लावून घेते, म्हणजे पसारा होणार नाही. kitchen ची भांडी वगैरे आवरून झाल्यानंतर मग आता वरची जेवढी साफसफाई होती हॉलमधली, बेडरूममधली किंवा kitchen मधली, तर ती बऱ्यापैकी झाली. आता झाडू मारून घेते. शेवटचं काम आहे झाडू मारणं. तर झाडू मारून झाल्यानंतर लादी काही पुसणार नाही. लादी मी जर जास्त खराब झालेली मला दिसली तर त्याच वेळेस मी पुसते, नाहीतर मग आठ दिवसानंतर किंवा फार दहा दिवसानंतरसुद्धा मी आता लादी पुसायला जाते. पण मला आता घरून सतत सांगत असतात की खाली बसून एकतरी रूममधली लादी पुसत जा. आठवा महिना लागला, आता नॉर्मल डिलिव्हरीसाठी जितके प्रयत्न करता येतील तितके करायचे. दोन पायावरती बसायचं, मग दोन पायावरती बसून थोडी कपडे वगैरे धुवू शकतो किंवा लादी पुसू शकतो, बसून कचरा काढू शकतो. म्हणजे असं बोलतात की नॉर्मल डिलिव्हरीसाठी ह्या अशा गोष्टी करायच्या, दोन पायावरती बसण्याचा प्रयत्न करायचा, काम करण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे तिथल्या नसा मोकळ्या होतात. तर आता हॉलमधला माझा कचरा काढून झाला आहे, बेडरूममधून काढून घेते, किचनमधून वगैरे काढून घेते. तर आता सकाळची जी आपल्या हाऊसवाईफची कामं असतात तर ते झालेत. म्हणजे मी घरी असते आणि माझं आपलं हळूहळू ही कामं मी करत असते, तर ते माझी कामं झालेत. आणि ह्या टायमाला मी कोणता ना कोणता तरी ज्यूस बनवून पित असते. तर आज काही ज्यूस बनवणार नाही आहे, आज दूध गरम करूनच घेईल. तर त्याच्यासोबत काजू घेतलेत आणि बदाम घेतलेत, चार काजू चार बदाम, तर दुधासोबत ते मी घेईल. तर आता दूध वगैरे पिऊन झाले आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की मी माझी शॉपिंग चालू केली, म्हणजे मला डिलेवरीसाठी लागणाऱ्या गोष्टी किंवा जे माझं बाळ जन्माला येणार आहे तर त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी, कारण की इथे थंडी आहे त्याच्यामुळे मी ऑनलाईन खूप साऱ्या वस्तू मागवत असते आणि मागवलेतसुद्धा. तर थोड्याफार वस्तू आलेत आणि आणखी येणंसुद्धा बाकी आहे. तर जितक्या वस्तू आलेत तर त्याच्यावरून एक नजर मारून घेते आणि आणखी कोणत्या कोणत्या मागवायच्या आहेत तर तशा मागवायला मला म्हणजे मला कळेल की मी कोणत्या वस्तू मागवलेत आणि आणखी मला कोणत्या वस्तू मागवायच्या आहेत. तर ही ते बाळासाठी सुद्धा मागवलेल्या वस्तू आहेत आणि माझ्यासाठी सुद्धा त्या मी एकाच बॅगमध्ये ठेवलेत. पण ज्यावेळेस डिलेवरीला जाईल मी तर त्यावेळेस दोन बॅग करणार आहे, एक बाळाच्या वस्तूंसाठी वेगळी बॅग आणि माझ्या वस्तूंसाठी वेगळी बॅग. म्हणजे माझ्यासोबत जे कोणी असेल तर त्यांना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. इझिली बाळाची वस्तू मागितली तर देता येईल आणि माझी वस्तू जर मागितली तर ती व्यवस्थित देता येईल त्याच्यासाठी. तर आता ह्या वस्तू मागवल्यात, ह्या तुम्हाला मी आता काही शेअर करणार नाही. त्याच वेळेस माझ्या वस्तू वेगळ्या करेन आणि बाळाच्या वेगळ्या करेन, ते दोन व्हिडिओ मी नक्की बनवेल. जे कोणी प्रेग्नेंट महिला असेल आणि हा व्हिडिओ पाहत असेल तर नक्की ते दोन येणारे व्हिडिओ तुम्ही पहा. आणि आता इथे बॅग व्यवस्थित भरून ठेवते आणि स्वयंपाकसुद्धा मला दुपारचा बनवायचा आहे. तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये मी फणसाची भाजी बनवणार आहे. आमच्याकडे कोकणामध्ये कशा पद्धतीने करतात तर ते मी तुम्हाला शेअर करेल. इथे फणस आणला आहे, पण हा खूप मोठा फणस आहे. आपल्याकडे मस्त कवळा फणस भेटतो आणि कवळ्या फणसाची भाजी छान होते. तर ह्याच्या बिया थोड्याशा मोठ्या झाल्यात तरी पण मी तुम्हाला शेअर करते.
आणि इथे तुम्ही पाहिलंच असेल की बाहेरचं जे कवर आहे तर ते काढून दिलं आहे, पण जे मधलं कडक कवर असतं तर ते आपल्याला काढून टाकायचं असतं. त्याच्यामध्ये भरपूर चीक असतो, पण आता हे त्या लोकांनी कधी काढले माहिती नाही, तर चीक वगैरे इतका काही नाही आहे. आता त्याचे मी काप करून घेतलेत, पाणी टाकले, पूर्ण डुबून द्यायचं पाण्यामध्ये आणि दोन शिट्ट्या घेते. जरी कुकरला नाही लावलं असं जरी शिजून घेतलं तरी चालेल. आणि आता फोडणीसाठी लागणारी तयारी, कांदा, मिरची, कढीपत्ता. तर इथे कांदा कट करून घेतला आहे, मिरची कट करून घेतले आणि त्याला दोन शिट्ट्या झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त फणस शिजला. या पद्धतीने शिजायला पाहिजे. जे गावाला आपल्याकडे कवळा फणस असतो तर तो छान होता. तर इथे मी बनवते, बघू ह्याची टेस्ट कशी येते. आणि हाताने मिक्स करून घेतला आहे, म्हणजे जे काप होते तर ते बारीक करून घेतलेत आणि मसाले ॲड केलेत. तर माझ्याकडे जे लसणीची चटणी होती तर ती थोडी घातली मी, लाल तिखट, गरम मसाला, धनिया पावडर, मीठ, हळद आणि हे तिळकूट. तर तुम्हाला माहितीच असेल जे माझे आधीपासून व्हिडिओ पाहता, तर ज्या अशा सुक्या भाज्या मी बनवते त्याच्यामध्ये तिळकूट टाकते. आणि फणसाची भाजी बनवायची असेल तर त्याच्यामध्ये नक्की तिळकूट टाका, त्याच्याने भाजीला छान टेस्ट येते. आणि नॉर्मल जशी आपण फोडणी देतो त्याच पद्धतीने फोडणी दिली. कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता त्याचीच फोडणी दिली आणि मसाले आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे ह्या फणसाच्या भाजीला. आणि लगेच होते कारण की आपण फणस आधी शिजवून घेतला आहे. तर तीन चार मिनटं मीडियम गॅसवरती झाकण ठेवून थोडीशी वाफ येऊन द्यायची, वरून कोथिंबीर घालायची, भाजी आपली इथे तयार. तर आता छान मिक्स केले, झाकण ठेवले. तोपर्यंत आता मी दुपारच्या जेवणाची थाली तयार करते. तर तांदळाची भाकरी आणि भात, कारण का आजच्या जेवणामध्ये पूर्ण स्वयंपाक मी बनवला आहे. मेथीची भाजी ज्यावेळेस मार्केटला जातो त्यावेळेस मेथीची भाजी मी आणतेच आणते, कारण की मला आवडते. आणि आज पूर्ण स्वयंपाक बनवला आहे, दोन भाज्या, फणसाची, मेथीची, कोशिंबिरी, डाळ, भाकरी आणि भात. कधीतरी बनवते, रोज काही पूर्ण स्वयंपाक बनवत नाही. तर आजच्या दुपारच्या जेवणामध्ये हे इतके मेनू आहेत. तर आता आम्ही जेवण घेतो आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.